जय भीम, जय संविधान. उद्या होलार विकास प्रतिष्ठान यांच्या वतीनं सांगोला येथे रामकृष्ण गार्डन व्हिला हॉल या हॉलवरती होलार समाजाच्या सर्वांगीण सामाजिक आर्थिक विकासाच्या दृष्टीनं समाजाच्या न्याय हक्क आणि अधिकाराच्या प्रश्नावरती चर्चेच्या संदर्भातल्या भूमिकेनं भव्य अशा राज्यव्यापी परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या परिषदेमध्ये समाजाच्या सर्वांगीण विकासाला धरून बाबासाहेबांनी दिलेल्या ज्या संविधानाच्या तरतुदीतून जी संविधानाची मूल्ये आहेत ती मूल्ये जोपासत असताना समाजावर होत असणाऱ्या आतापर्यंतच्या शासन आणि प्रशासनाच्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भातल्या भूमिकेनं वेगवेगळ्या विषयाला धरून समाजाच्या हिताच्या दृष्टीनं घेतले जाणारे जे निर्णय आहेत ते गेले अनेक वर्ष सातत्यानं शासन आणि प्रशासनाच्या दरबारी प्रलंबित असून या प्रश्नाला सुद्धा या ठिकाणी जाग यावी आणि अशा प्रश्नाच्या संदर्भातल्या भूमिकेनं या ठिकाणी समाजाला न्याय आणि अधिकार मिळावा या मागणीसाठी भव्य अशा या ठिकाणी राज्यव्यापी परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सांगोला शहर आणि तालुक्यातील तमाम होलार बांधवांसमेत सांगोला शहर आणि तालुक्यातील तमाम सर्व बहुजन बांधवांनी या परिषदेस जास्तीत जास्त लोकसंख्येनं उपस्थित राहून ही परिषद यशस्वी करावी अशा पद्धतीचं मी या ठिकाणी आवाहन करतो.